तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी हं, ची जी घटक चाचणी क्रमांक दोन ही परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनेलवर काही सराव प्रश्नपत्रिका सुरू केल्या होत्या. या व्हिडिओमध्ये आपण हिंदी विषयाची जी सराव प्रश्नपत्रिका आहे हं, तर ती तुमच्याशी शेअर करतोय. मागील व्हिडिओमध्ये आपण कालच्या मराठी विषयाची अ, जी जो व्हिडिओ आहे तो बघितला होता. या व्हिडिओमध्ये आपण हिंदी बघणार. आधीचे सर्व पेपर जर बघायचे असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, हं, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर जसं मी म्हटलं, ही पूर्णपणे सराव प्रश्नपत्रिका आहे. म्हणजे अ, तुम्ही हिंदी विषयाचा घटक चाचणी दोनचा अभ्यास करत असताना हं, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असेल हे समजण्यासाठी या सराव प्रश्नपत्रिकेचा उपयोग करायचा आहे. शाळेनुसार थोडाफार फरक असेल, पण या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमची प्रश्नपत्रिका दिसेल. म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, ह्यासारख्या प्रश्नांची, हे प्रश्न आणि यासारख्या इतर प्रश्नांची तयारी करावी लागेल. ओके, तर फॉर्मॅट म्हणून आणि सरावासाठी म्हणून याचा उपयोग करा. आता पहिला विभाग आहे विभाग गद्य. प्रश्न एक, पठित परिच्छेद पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. तर हा परिच्छेद आहे तो वाचायचा आहे आणि याच्यामध्ये जी खाली प्रश्नोत्तरं दिली आहेत ती सोडवायची आहेत. तर त्यासाठी हवं तर व्हिडिओ आधी पॉज करा आणि हे सगळा जो परिच्छेद आहे तो वाचून घ्या आणि मग त्याच्यावरच्या आधारित एक एक प्रश्न आपण बघूया. हं? तर पहिला प्रश्न आहे, हं? दातों की विशेषता आहे. चार विशेषता आहे इथे लिहायचे आहेत तुम्ही. हं? दातों की विशेषता, कृती जशी दिली आहे त्याप्रमाणे ती लिहायची आणि पूर्ण करायची. विधानों को सही अथवा गलत लिखिए, चूक की बरोबर ते लिहायचं. हं? तर पहिला आहे बघा, दात बहुत दुस्साहसी हो गए थे. हं? परिच्छेद वाचा, त्याचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. हे हं? चूक आहे की बरोबर आहे, सही अथवा गलत. हम चालीस घनिष्ठ मित्र है. हं? तर त्याचं सुद्धा इथं उत्तर लिहायचं आहे. हं? हं? सही गलत, तर याची उत्तरं काय आहेत, परिच्छेद वाचा, तुम्हाला उत्तरं मिळून जाते. हं? वरती काय लिहायचं आहे, दातों की विशेषता आहे, चार विशेषता आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे कृती, आकलन कृती, वाक्य पूर्ण कीजिए. हं? वरच्या याच्यावरच आहे, परिच्छेदावर. हं? मनुष्य का साथ तभी तक देते, मनुष्य का साथ तभी तक देते हो, हे हम बत्तीस घनिष्ठ मित्र हैं. पुढचं वाक्य पूर्ण करायचं आहे. जीवा ने पहली बार ऐसा, हं? पुढे काय आहे ते वाक्य परिच्छेद वाचून जरा पूर्ण करा. त्याच्यानंतर पद्य विभाग, एकूण चार गुण आहेत त्याच्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला ही कविता आहे ती वाचावी लागेल एवढी. हं? चारच ओळी आहेत त्याच्यामध्ये, तर ती व्यवस्थित वाचा, त्याचा अर्थ तुम्हाला माहिती असला पाहिजे. हं? प्रवाह तालिका पूर्ण कीजिए. कवि की अपेक्षा है, कवि की कौन सी अपेक्षा है? हाँ?
तर त्या चार अपेक्षा तिथे लिहायच्या आहेत. वरती चार ओळी वाचल्या की तुमच्या लक्षात येईल. निम्नलिखित पहिली चार पंक्ती, आता वरती एकूण चारच ओळी दिलेल्या आहेत तुम्हाला, तर या चार ओळींचा काय लिहायचा आहे, सरळ अर्थ लिहायचा आहे. म्हणजे तुम्हाला समजलेला त्याचा अर्थ, भावार्थ, कवीला त्यातून काय सांगायचं आहे, कुठला संदेश द्यायचा आहे, हे सगळं हिंदीमध्ये इथे लिहायचं आहे, तुम्हाला समजलेला अर्थ. पहिल्या चार ओळींचा म्हणजे दिलेल्या ओळींचा अर्थ लिहायचा. ओके, आता भाषा अभ्यास, भाषा अभ्यास म्हणजे व्याकरणावर आधारित प्रश्न आहे. सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. ओके, पहिला आहे बघा, निम्नलिखित शब्दों के विलोम शब्द लिखिए. विरुद्धार्थी शब्द म्हणजे पुस्तकात तुम्हाला विरुद्धार्थी शब्दांची तयारी करावी लागणार आहे. आशा, निराशा, जसं ज्ञान अज्ञान असं. निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखिए. गुस्सा, पथ, पथ मार्ग असं लिहू शकता. समानार्थी म्हणजे त्याला त्याच अर्थाचा शब्द लिहायचा. आता परत निम्नलिखित शब्दों के वचन बदल कर लिखिए. एक वचन अनेक वचन मध्ये बदल करायचा. दीवार, मसाला, तर त्याचे वचन बदलायचा आणि लिहायचं. आता संज्ञा के प्रकार पहचानो, कुठले कुठले प्रकार आहेत ते लिहायचे. आता जवाब म्हणजे तुमचं उत्तर लिहायचं इथे काय येणार ते. गंगा त्याचा कुठला प्रकार आहे संज्ञाचा, नदी कुठला प्रकार आहे, ते पुढे डॅश करून लिहायचं. विरामचिन्ह पहचान कर लिखिए, म्हणजे हे जे विरामचिन्ह तुम्हाला दिलेत त्याचं नाव काय ते इथं समोर काय करायचं लिहायचं. आता परत पुढे रचना विभाग, याला एकूण पाच गुण आहेत रचना विभागला. याच्यामध्ये निम्नलिखित विषय के आधार पर निबंध लेखन कीजिए. काय करायचं, याच्या आधारावर तुम्ही निबंध लेखन करायचं आहे. आता किसी एक म्हटलं पण आपण सराव प्रश्नपत्रिका आहे त्यामुळे दोन्ही व्यवस्थित करा, कदाचित यातला एक तुम्हाला परीक्षेत येऊ शकतो, त्यामुळे दोन्हीची तयारी चांगली करा. मेरी पाठशाला मेरा प्रिय खेत, दोन्हीपैकी एक निवडायचा आहे परीक्षेत, पण आता सध्या दोन्हीची तयारी करा, त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तर इथे तुमची हिंदी विषयाची जी आठवीची वीस गुणांची प्रश्नपत्रिका आहे तर ती इथं पूर्ण होते. जेणेकरून <clears throat> याची तयारी जर चांगली केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा परीक्षेत फायदा होईल. त्यामुळे पूर्ण प्रश्नपत्रिका आहे ती त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. इतर विषयाच्या सुद्धा मी सांगितलं त्याची प्रश्नपत्रिका तयार आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आठवी गणितचे सराव संच सुद्धा आपण चॅनलवर तयार केले, त्याची सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Okay, thank you.